प्रशांत कोरटकरांना काल जामीन मिळालेला आहे आणि त्यांना अजूनही अटक झाली नाही.
काय वाटतं, सरकार हिंमत करेल त्यांना अटक करण्याची?
सरकारनं खरं तर ही हिंमत करावी. माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या समोरचं हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की अशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी जवळीक असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी कोणतंही वक्तव्य करण्याची मुभा ही दिली जाते का, असा शिवभक्तांच्या मनात एक संतप्त प्रश्न आहे. आणि त्यामुळे प्रशांत कोरटकर सारख्या प्रवृत्तीला फरफटत आणून खरं तर तुरुंगात डांबायला हवं, जेणेकरून कोणाचीही छत्रपती शिवाजी महाराजांविषयी चुकीचे उद्गार काढण्याची हिंमत होऊ नये.
प्रशांत कोरटकरवरती पहिला तर गुन्हाच दाखल होत नव्हता, दाखल झाल्याच्या नंतर तो फरार झाला. जेव्हा त्यांना कोर्टानं अभय दिलं नव्हतं तेव्हा फरार झाला आणि मधल्या काळात तो मुंबईत देखील आलेला होता, मात्र कोर्टात हजर झाला नव्हता. आता जामीन नाकारलाय तरी अटक होत नाही, 24 तास उलटून गेले.
म्हणजे वारंवार याच गोष्टी समोर येत आहेत ना की जर या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे तसं आपण मानतो आणि जी वस्तुस्थिती आहे, परंतु महाराजांविषयी इतक्या चुकीच्या आणि खालच्या पातळीवर जाऊन उद्गार काढणाऱ्या व्यक्तीला जर पोलीस संरक्षण दिलं जात असेल आणि त्यांचा कोर्टानं जामीन नाकारल्यानंतरही त्यांना अटक होत नसेल तर सरकारच्याच हेतूविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
दुसरा एक मुद्दा,
खरं म्हणजे एक मुद्दा हा आहे की सुधांशू त्रिवेदी असो किंवा बाकी जे नेते आहेत जे सातत्यानं भाजपचेच पाहिले होते, प्रशांत कोरटकर, सुधांशू त्रिवेदी मध्ये जे नेत्यांनी वक्तव्य केले हे भाजपच्या आजूबाजूचे किंवा केंद्रीय नेतृत्वाच्या किंवा राज्याच्या नेतृत्वाच्या आसपासचे लोक असतील. हे काय लिटमस टेस्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही बोललं की खपवून घेतलं जाईल याचा संदर्भ किंवा टेस्ट करून पाहतायत का?
दुर्दैवानं ही वस्तुस्थिती आपल्या समोर कायम निदर्शनास येते की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी जवळीक असणाऱ्या व्यक्तींकडून अशा पद्धतीची बेजबाबदार विधानं ही वारंवार केली जातात आणि दुसरीकडे सोलापूरकर म्हणा, तुम्ही कोरटकर म्हणा, यांना पोलीस संरक्षण दिलं जातं. इतकंच नाही तर कोर्टानं जामीन नाकारल्यानंतर सुद्धा त्यांची 24 तास उलटून गेल्यानंतर सुद्धा त्यांची अटक होत नाही. मग नेमकं सरकारच्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी जे ते शब्दातून आदर व्यक्त करतात तो कृतीतून कधी दिसणार, हाच शिवभक्तांचा प्रश्न आहे.
नागपूरमध्ये जी दंगल झालेली होती 2 दिवसापूर्वी, परवा दिवशी, त्यानंतर आता समोर काही CCTV म्हणा किंवा फुटेज आलंय, अत्यंत घृणास्पद प्रकार त्या आरोपींनी किंवा दंगलखोरांनी केलेला आहे. ज्या महिला पोलीस त्या ठिकाणी ड्युटीवरती होत्या त्यांच्यावरती देखील हात टाकण्याचा प्रकार किंवा तशा पद्धतीची कृत्य समोर आली विनयभंगाची.
तर पोलिसांवर हात टाकणाऱ्याची कोणाची गय केली जाऊ नये हा एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यात दुसऱ्या पद्धतीनं महिला पोलिसांच्या बाबतीत जर अशा पद्धतीचं असभ्य वर्तन झालं असेल तर त्यांना कठोरात कठोर शिक्षा ही मिळायलाच पाहिजे. आणि त्याचबरोबरीनं अशा गोष्टी मुळात घडूच नये यासाठी जी सातत्यानं भडकाऊ विधानं केली जात आहेत या भडकाऊ विधानांना कुठेतरी चाप लावला पाहिजे, जेणेकरून सरकारचं लक्ष हे महत्त्वाच्या विषयांवर, जनतेच्या जीवनाशी निगडीत प्रश्नांवर सरकारला लक्ष देता येईल. यासाठी अशा भडकाऊ विधानांना कुठेतरी चाप लावायला पाहिजे.
कबरीचं काय झालं असा प्रश्न.
एक मिनिट, नागपूर हिंसाचार प्रकरणी आपण जर बघितलं तर एक मास्टरमाइंड फहीम खान आहे, त्याचा उल्लेख केला जात आहे. फहीम खान हा मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा शहर अध्यक्ष होता आणि त्यानेच सगळ्यांना जमा केलं असे त्याच्यावरती आरोप आहे.
या पद्धतीने या प्रकरणाची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर जो कोणी याचा मास्टरमाइंड असेल त्याला ही अद्दल घडवली पाहिजे. कारण जवळपास कित्येक वर्षात, जवळपास 300-350 वर्षात ज्या नागपुरात कधी अशांतता पसरली नव्हती, या नागपुरात जर अशांतता पसरवण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याच्या मुळापर्यंत जायला पाहिजे. म्हणजे मुळात वाद पेटवला कोणी, हा वाद पेटवल्यानंतर कुठल्या कुठल्या गोष्टी घडल्या, त्या गोष्टींमध्ये कोणी कोणी चुकीची भूमिका घेतली आणि यामध्ये जो कोणी मास्टरमाइंड असेल या मास्टरमाइंडला अद्दल ही घडलीच पाहिजे. महाराष्ट्र हा शांत राहिलाच पाहिजे.
एक मुद्दा हा आहे सर, म्हणजे आता औरंगजेबाची कबर पाडायची सांगताय, काही दिवसांनी अफजल खानाची सांगतील, काही दिवसांनी सांगतील की या ठिकाणी ज्या ज्या आग्र्याचा किल्ला आहे, रेड फोर्ट आहे, हे देखील मुघलांचे प्रतीक आहे. पाडायला गेलं तर काय खूप काही पाडता येईल, पण बांधायला आणि जोडायला हे गरजेचं आहे. किती खोलवर जायचं आपण हा प्रश्न आहे.
दगड भिरकावणं फार सोपं असतं, दगड रचण्यासाठी खरं तर कल्पकता लागते आणि त्यासाठी एक वेगळी भावना असावी लागते. दुर्दैव आहे की एकीकडे आपण जागतिक महासत्ता होण्याची स्वप्न बघत असताना अमेरिका अंतराळात अडकलेल्या अंतराळवीरांना पुन्हा सुखरूप पृथ्वीवर घेऊन येतो आणि आपण मात्र अजूनही मस्जिद खाली मंदिर आहे का आणि कुठली कबर कोणाची आहे या वादात अडकत राहतो. एकीकडे देशाची अर्थव्यवस्था ढासळते, बेरोजगारी, महागाईसारखे ज्वलंत प्रश्न समोर आहेत, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसारखे प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नांकडून लक्ष विचलित होण्यासाठी ही काही ठराविक लोक ही स्क्रिप्ट वारंवार लिहित आहेत. आणि म्हणूनच माझी महाराष्ट्राला विनंती आहे की अशा पद्धतीच्या कुठल्याही भडकाऊ विधानांना आपण बळी पडू नये आणि महाराष्ट्रासमोरचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत यापासून आपलं लक्ष विचलित होऊ देऊ नये.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.